ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या पाहणी दौऱ्यावर असलेले आमदार माणिकराव कोकाटे यांनी सिन्नरच्या परिस्थितीवर चिंता व्यक्त करत आपल्या डोळ्यादेखत माणसे मरतांनी पाहावायची नामुष्की सर्वांवर ओढवली असून आता तरी नागरिकांनी स्वतःची काळजी स्वतः घ्यावी असे आवाहन एस एन न्यूजच्या माध्यमातून केले आहे.
वाढत्या कोविडच्या प्रादुर्भावामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये पॉझिटिव्ह केसेस या ठिकाणी रोजचे या ठिकाणी निदर्शनास येत आहेत. सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये अनेक प्रकारच्या सुविधा निर्माण करत असताना त्या सुविधासुद्धा सध्या अपुऱ्या पडताना दिसत आहेत. थोड्याफार प्रमाणामध्ये मॅनेजमेंटमध्ये पण जरा थोडा ढिसाळपणा आलेला दिसतो आणि या सर्व पार्श्वभूमीवरती आज जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टींची शहानिशा करण्यासाठी आणि पुन्हा त्याचं नीट पुनर्स्थापन करण्यासाठी आज प्रांताधिकारी दोन्ही, निफाडच्या प्रांताधिकारी पठाडे, सिन्नरच्या प्रांताधिकारी प्रोव्हिशनल गायकवाड, तहसीलदार श्री कोतडे साहेब, डॉक्टर आमच्या लहाडे, वर्षा लहाडे इथल्या यांच्याबरोबर एक बैठक घेतली. त्यामध्ये असलेल्या त्रुटी ज्या काय आहेत त्या दूर करून उद्या सकाळपर्यंत या संपूर्ण हॉस्पिटलमध्ये सुटसुटीतपणा, सुरळीतपणा आला पाहिजे अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. काही ठिकाणी बायपॅकची जे काही कनेक्टर अभावी जे बंद आहेत ते उद्याची उद्या कसे सुरू करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे. त्याचप्रमाणे ऑक्सिजनचे काही बेड अजून वाढवता येते ते एकदा या ठिकाणी तपासून बघून उद्या पन्नास काहीतरी बेड आहेत, आणखी पंच्याऐंशी कसे करता येतील तो एक विचार करतो आहे. त्यानंतर आणखी शंभर एक बेड या सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये या ठिकाणी ताबडतोब आम्ही दोन दिवसामध्ये उपलब्ध करतो आहोत. परंतु फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या सडन ऑक्सिजनमध्ये एकदम कमीपणा दिसून येतो आणि आज सकाळी चांगला वाटलेला पेशंट संध्याकाळपर्यंत सिरियस या ठिकाणी होताना दिसत आहे. म्हणजे एक प्रकारचं एक अटॅकिंग जे काही सूत्र आहे ते सूत्र या आजच्या कोविडच्या प्रादुर्भावामुळे या ठिकाणी लक्षात येते. तेव्हा जनतेने या सगळ्या गोष्टीची या ठिकाणी फार गांभीर्याने दखल घेण्याची आवश्यकता आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हलगर्जीपणा केल्यामुळे काय घडतं याची अनेक उदाहरणं आहेत. आज जवळपास फॅमिलीच्या फॅमिली पॉझिटिव्ह येत आहेत आणि डेथ रेटसुद्धा या ठिकाणी या ठिकाणी वाढत चाललेला आहे. त्यामुळे अजून प्रिकॉशन म्हणून जर घ्यायचे असेल तर जनतेने अवेअरनेस, जनतेमध्ये अवेअरनेस आला पाहिजे. लसीकरणाच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी आढावा घेतला. लसीकरणालाही लसीकरणाची मोहीम आपण गावगाव गल्लीबोळामध्ये सुरू करत आहोत, परंतु लस उपलब्ध होण्यासाठी होणारा उशीर आणि लोकांची मानसिकता याहीमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये काही बदल करावे लागतील त्या सूचना मी या ठिकाणी केलेल्या आहेत. आता मात्र पेशंटची परिस्थिती अतिशय गंभीर होत चाललेली आहे, तेव्हा जनतेने याचा गंभीरपणे दखल घ्यावी आणि जास्तीत जास्त आपण घराच्या बाहेर कसं पडणार नाही. एक माणूस घरात आल्यानंतर सगळं कुटुंब कसं पॉझिटिव्ह होतं असे अनेक कुटुंबाची उदाहरणं मी आज गेल्या दोन तीन दिवसामध्ये या ठिकाणी पाहतोय. खरं म्हणजे आज मी स्वतःच या ठिकाणी बाहेर पडण्याच्या मनस्थितीत नव्हतो, परंतु मला खूप या दवाखान्यासंदर्भात फोन आले. त्याची या ठिकाणी जे काही सुरळीतपणा आणण्यासाठी जे काही करायला पाहिजे ती सगळी यंत्रणा माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, डी एच ओ आणि सिव्हिल हॉस्पिटलचे या ठिकाणी डॉक्टर्स या सर्वांशी मी या ठिकाणी बोललेलो आहे. त्यांना सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. उद्या संध्याकाळपर्यंत ह्या सगळ्या सुरळीत होतील, परंतु एवढ्याने काही होणार नाही. तथापि तालुक्यातल्या जनतेने यापासून या ठिकाणी धडा घेतला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जे काही पथ्य आहेत ते पथ्य पाळली पाहिजे, अंतर पाळलं पाहिजे, हँड सॅनिटाईज केले पाहिजे, मास्क वापरले पाहिजे आणि शक्यतो नव्याण्णव टक्के घराच्या बाहेर अजिबात पडलं नाही पाहिजे. त्यामुळे लोकांनीच लोकांच्या आयुष्याची काळजी घ्यावी असे दिवस आता आलेले आहेत. डोळ्यासमोर माणसं मरताना पाहायचे नसतील तर आपण काही पथ्य पाळली पाहिजे, हा विचार लोकांनी त्यांच्या मनामध्ये बिंबवला पाहिजे. ही माझी जनतेला, या तालुक्यातल्या जनतेला कळकळीची अशी मनापासून विनंती आहे. लोकांनी या ठिकाणी काळजी घ्यावी आणि आपलं आयुष्य आपल्याच हातात आहे. दवाखान्यामध्ये सगळ्या सुविधा मिळतील. दवाखान्याचे लोक काय ब्रह्मदेव नाहीत, गेल्या गेल्या तुम्हाला लगेच ट्रीटमेंटमध्ये लगेच बरं करतील असंही नाही. औषधांचा तुटवडा आहे, डॉक्टरचा तुटवडा आहे, स्टाफ काम करायला कमी पडतो आणि पेशंटची संख्या मात्र वाढत चालली आहे. या सगळ्या ऑड इव्हन सगळ्या परिस्थितीवरती जर कंट्रोल आणायचा असेल तर लोकांनी स्वतःच या ठिकाणी आपलं स्वतःवर नियंत्रण ठेवलं पाहिजे, अशी माझी जनतेला विनंती आहे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण पथ्य पाळा, घराच्या बाहेर पडू नका आणि या ठिकाणी कोविडच्या संदर्भात लगेच काही सिम्पटम जाणवले तर तात्काळ या ठिकाणी ट्रीटमेंट घेण्यासाठी पुढे या, कारण ते खूप सिरियस सिरियस होईपर्यंत वाट बघू नका. आणि जर खूप सिरियस होईपर्यंत वाट बघितली तर पेशंट हातात येत नाही. आपल्या डोळ्यासमोर ते मरताना आपल्याला जर बघायचं नसेल तर आपण काळजी घ्या, आपल्या घरच्यांची पण काळजी घ्या आणि आपल्या स्वतःची काळजी घ्या.